बीड जिल्ह्यामध्ये गुरु शिष्याच्या नात्याला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. बीडमध्ये uma_kiran शैक्षणिक संकुलन ही संस्था बीडमध्ये 20 वर्षापासून कार्यरत आहे. या संस्थेचा प्राध्यापक विजय पवार गेल्या 20 वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. त्याने अनेक शैक्षणिक संस्थांच्या पदावर काम केलेलं आहे. तेवढा असून देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा तो निकटवर्ती आहे. प्राध्यापक विजय पवार आणि त्यांचा सहकारी प्रशांत खाटोकर या दोघांवर गुरुवारी 26 जून रोजी त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्याच कोचिंग क्लासमध्ये एक 17 वर्षीय मुलगी नेट या परीक्षेची तयारी करत असते. मात्र त्यांच्यावर त्या 17 वर्षीय मुलीवर सातत्याने लैंगिक अत्याचार केलेला आरोप आहे. मुलगी क्लासला आल्यानंतर तिला कॅबिनमध्ये बोलवून तिच्यासोबत अश्लील चाळे करण्यात आले. श्री संत भगवान बाबा उच्च माध्यमिक विद्यालय खरवंडी कासार या ठिकाणी ती मुलगी आपलं शिक्षण 11वी 12वीचं घेत होती. तिने एप्रिल 2024 पासून बीड येथे असलेले uma_kiran coaching classes या ठिकाणी तिने आपले क्लासेस लावले होते. पीडित मुलीने लैंगिक त्रासाला कंटाळून तिने आपली तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे दिलेली आहे. नेमकी तिने तक्रार काय दिलेली आहे, तक्रारीमध्ये काय आहे, सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी विशाल घोवे, Theth Vishay या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करत आहे. बातमी पाहूया सविस्तर काय आहे ती. पीडित मुलीच्या म्हणण्यानुसार बीड येथे असलेले uma_kiran coaching classes या ठिकाणी एप्रिल 2024 पासून तिने नेट या परीक्षेचे आपले क्लासेस लावले होते. श्री संत भगवान बाबा उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी ती आपलं 12वीचं शिक्षण घेत होती. बीड येथे उज्ज्वल अभ्यासिका 9 ते 12 या वेळेत तिने लावलेली होती, त्यामुळे ती प्रामुख्याने त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी जायची. मात्र जुलै 2024 पासून अभ्यासिका सुटल्याच्या नंतर खाली प्रशांत घाटोकर सर येऊन तिची वाट पाहायचे आणि तिला सातत्याने आपल्या गाडीवर चल म्हणायचे. मात्र ती मुलगी गाडीवर येण्यासाठी नकार द्यायची. पुढे क्लासचा टाइम 2 ते 6 असायचा. प्रशांत घाटोकर सर हे फिजिक्स हा विषय शिकवायचे. मात्र 6ला क्लास सुटला तरी तिला म्हणायचे तू थांब आणि आपल्या कॅबिनमध्ये तिला बोलून घ्यायचे. शरीराच्या नको त्या ठिकाणी हात लावायचे, तिला कपडे काढायला लावायचे, कपडे काढलेले असताना फोटो काढून घ्यायचे. पुढे क्लासमध्ये जरी कोणी नसलं तरी ते तिच्या अंगाला हात लावायचे आणि तिला धमकी द्यायचे, म्हणायचे तू जर हे कुणाला सांगितलं तर मी तुला जीव मारून टाकेल. ह्या सर्व त्रासाला कंटाळून तिने त्यांची तक्रार संचालक विजय पवार सर यांच्याकडे केली. मात्र विजय सर तिला म्हणाले की आम्ही प्रशांत सरांना मुलीची छेड काढण्यासाठी ठेवलेलं आहे. ते देखील त्या मुलीची कॅबिनमध्ये बोलवून पुढे दोघे जण मिळून तिला बाजूला बोलवून नको त्या ठिकाणी दोघे मिळून हात लावायला लागले. हा सर्व प्रकार पाहून मुले व मुली तिच्याकडे वाईट नजरेने पाहायला लागले. तिने ह्या सर्व त्रासाला कंटाळून आपल्या मैत्रिणीला देखील सांगितले. मात्र तिची मैत्रीण म्हणाली की ते आपले गुरु आहेत, त्यांना आपण काहीही माघारी बोलायचं नाही. तिने ह्या सर्व त्रासाला कंटाळून आपल्या आईवडिलाला पूर्ण घटना सांगितली. आईवडिलांनी गुरुवारी संध्याकाळी शिवाजीनगर पोलीस स्टेशन गाठले. पुढे मुलगी आणि तिच्या आईवडिलाच्या दिलेल्या माहितीनुसार विजय पवार आणि प्रशांत घाटोकर सर या दोघांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या ते दोघं देखील फरार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सध्या चालूचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा तो खूप जवळचा कार्यकर्ता आहे. खासदार बजरंग सोनवणे, शरदचंद्रजी पवार, खासदार अमोल कोल्हे ह्या तिघांसोबत देखील विजय पवार यांचे फोटो आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यासोबत देखील त्यांचे फोटो आहेत. बीडमध्ये मनोज जरांगे यांचा कार्यक्रम असेल तर विजय पवार त्यांना आर्थिक मदत देखील पुरवायचा. माझी एवढी पॉवर आहे, त्यामुळे माझं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. विजय पवार आणि प्रशांत घाटोकर या दोघांनी मिळून अनेक कित्येक मुलीचा देखील छळ केला असेल. पालकामध्ये या दोघांबद्दल खूप सध्या संताप आहे. तुम्हाला या दोघांबद्दल काय वाटतं? आम्हाला तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे देखील नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.